व्यावसायिक गॅस सिलेंडरचा ठाणे शहरात मोठ्या प्रमाणावर काळाबाजार होत असल्याचं आढळून येत आहे. वागळे इस्टेट येथील दालमिल नाका परिसरात शिधावाटप फ परिमंडळाचे उपनियंत्रक यांच्या पथकानं मंगळवारी गॅस टेम्पोवर मोठी कारवाई केली. या कारवाईत एकोणीस किलो वजनाचे भरलेले सोळा आणि रिकामे एकोणपन्नास सिलेंडर तसंच सहा लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल पथकानं जप्त केला आहे. ही कारवाई शिधावाटप फ परिमंडळाचे उपनियंत्रक प्रशांत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिधावाटप फ परिमंडळाचे सहाय्यक नियंत्रक प्रदीप काळे यांच्या समवेत फिरत्या पथकानं केली आहे. फिरत्या पथकानं वागळे इस्टेट रोड क्रमांक बावीस येथील दालमिल नाका परिसरात अचानक छापा टाकला असता टेम्पोमध्ये अवैधरित्या व्यावसायिक वापराचे विविध तेल कंपनीचे गॅस सिलेंडर साठवून ठेवल्याचा प्रकार उघडकीस आला. या कारवाईत पथकानं एकोणीस किलो वजनाचे भरलेले सोळा आणि रिकामे एकोणपन्नास असे सिलेंडर तसंच टेम्पो याबाबतचे सहा लाख पन्नास हजार सहाशे बहात्तर किमतीचे मुद्दा मुद्देमाल पथकानं जप्त केलाय. संबंधित गुन्हा श्रीनगर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलाय. या कारवाईत फिरत्या पथकातील सहाय्यक नियंत्रक शिधावाटप प्रदीप काळे, शिधावाटप अधिकारी महेश कुसमुडे, शिधावाटप निरीक्षक सर्वश्री भगवान खंडेराव, गणेश हरणे, मनीष शास्त्री तसंच शिधावाटप कार्यालय क्रमांक छत्तीस फ ठाणे या कार्यालयातील सहाय्यक शिधावाटप अधिकारी संदीप बागवे यांनी कारवाईत सहकार्य केलं.